नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेमध्ये खूपच मोठा ट्विस्ट पाहायला भेटत आहे. कमळीचा पहिला पेपर असतो. तिला पहिला पेपर काय, सर्वच पेपरची तिची तयारी अगदी परफेक्ट झालेली असते. तिचा हा पहिला पेपर असतो, पण तिला सतत आई आणि बाबांची आठवण येत असते. त्यामुळे तिला जसं जमेल तसं तिने अभ्यास केलेला असतो. पेपर ती देते, मात्र ती टेन्शनमध्ये असते की सतत ती आई आणि आब आबांचा आठवण येत असते आणि पेपरही काही छान गेलेला नसतो. इकडे अनिकेच्या मैत्रिणी हॉलमध्येच बसलेल्या असतात. त्यांना वाटतं की हां, कमळीला पण पेपर चांगला नाही गेलेला. त्या बोलतात, गाईज साधारणपणे तिला बघतील, तिला पण पेपर छान नाही गेलेला. इकडे कमळीचे मित्र आणि मैत्रिणी आणि ऋषी सरही येतात. बोलतात, कमळी कसा गेला पेपर? ती मात्र काही बोलत नाही, ती मात्र टेन्शनमध्येच असते. लिंगी बोलते, तिला तिचं कालपासून अभ्यासात बिल अजिबात लक्ष नाही आहे. तिला सतत आई आणि बाब आबांची आठवण येत असते. इकडे राजन रागिणीला विचारतो, स्केच आर्टिस्टसाठी तुलासाठी तुला मी पैसे दिले होते, ते कुठे आहेत? मात्र रागिणी काही बोलत नाही. तिचे ततमम होत असते. ती बोलते, अनिकाने शॉपिंग केली ना, मग ती या पैशाने तिचे बिल भरले. राजन खूप संतापतो. राजन तिथून रागाने निघून जातो. राजन इकडे स्केच आर्टिस्टकडे येतो आणि त्याचे राहिलेले पैसे देतो. तो आर्टिस्ट बोलतो, सर उघडून बघा एकदा. आणि तर राजन बोलतो, नाही नाही, मी घरी गेल्या की पहिला हा माझी आई स्केच उघडून बघेल पहिल्यांदा. तिला तिच्या नातीला भेटण्याची फारच उत्सुकता आहे. आणि तो तिथून घरी निघून येतो. घरी गेल्यानंतर राजन अन्नपूर्णा आजीला मोठ्याने आवाज देऊ लागतो. आई आणि बाबा दोघेही झोपलेले असतो. त्यामुळे राजन विचार करतो की आपण आजी उठल्यानंतर आपण सर्वजण मिळून स्केच बघूया. तो टेबलवर स्केच ठेवतो आणि तितक्यात त्याला अर्जंट फोन येतो. त्यामुळे अर्जंट कामामुळे तो तिथून निघून जातो. कामिनी ह्या सर्व बघते की तिथे राजन नाही आहे आणि अन्नपूर्णा ही आजी नाही आहे. ती तो फायदा घेते आणि स्केच उघडून पाहते.